आज एकतीस डिसेंबर आहे वर्षाचा हा शेवटचा दिवस आहे त्याचा आणि येणारे हे साजरा करण्यासाठी मोठ्या प्रमाणात लोक बाहेर पडतात तरी ते सण हा उत्सव हा चांगल्या पद्धतीने साजरा करण्यासाठी आणि त्यांच्यापासून लोकांना कोणताही त्रास होऊ नये यासाठी सातारा पोलीस स्टेशनच्या वतीने आमच्या आत एक अजिंक्यतारा किल्ला आहे त्या किल्ल्यावर आम्ही सर्वांना चेक करूनच वर सोडतोय जेणेकरून कुठं तिथं दारोच्या बाटल्या वगैरे व गडद केल्यावर जाऊ नये ही सगळ्यात जास्त प्रिकॉशन आम्ही त्या ठिकाणी घेणार आहोत तसेच नाकाबंदीचे आमचे चार पॉईंट आहेत बॉम्बे रेस्टॉरंट असेल अजिंठा चौक असेल नगर असेल गोडोली नाका असेल या ठिकाणी आपण नाकाबंदी पॉईंट लावलेले आहेत आणि डीबीचे दोन स्क्वॉड आहेत आमचे की जेणेकरून ड्रंक अँड ड्राईव्हचे केसेस करण्यासाठी दोन स्क्वॉड आहेत आमचे त्यामध्ये दहा दहा लोकं आहेत आणि त्यांच्याकडं नॉईज मीटर आहे जेणेकरून ती तत्काळ चेक करून आम्हाला त्यांच्यावर तत्काळ कारवाई करण्यात येईल जर टेबल शीट कोण असतील काय असतील आणि रात्री अनवॉन्टेड दंगा करत असतील तर त्याच्यावर ता कडकमधली कडक त्यावेळी कारवाई आम्ही यावेळी करणार आहोत तसेच गा गाड्याची सायलेन्सर काढून कोण फिरत असेल काय करत असेल त्याच्याला देखील प्रतिबंध करण्यासाठी आमचा एक स्पॉट आहे ते त्याच्यावर ते क कारवाई करेल आणि त्या पद्धतीनं सर्व ठिकाणी पेट्रोलिंग नेमण्यात आलेले आहे असे कोणी हुलटबाजी करू नये हा येणारे नवस स्वागत हे चांगल्या पद्धतीनं करावे हीच माझी सातारकरांना नम्र विनंती आहे